स्वर्गीय मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. पुण्यस्मरणार्थ आयोजित काव्यवाचन स्पर्धेत मी प्रभाकर शेळके, जालना, माझी स्वलिखित कविता कृपावंत बाप. बाप जखमाचा भाळ, बाप आभाळाची माया. बाप जखमाचा भाळ, बाप आभाळाची माया. वेदनेच्या सावलीचा, बाप सावळीची काया. वेदनेच्या सावलीचा, बाप सावळीचं काया, बाप सावळीचं काया. बाप उगवता सूर्य, बाप आभाळी चांदवा. बाप उगवता सूर्य, बाप आभाळी चांदवा. बाप उन्हाची सावली, बाप मायाळू बटवा. बाप उन्हाची सावली, बाप मायाळू बटवा. बाप मायेचा मळवट, बाप मायेचा मळवट, बाप पंढरीची वाट. बाप मायेचा मळवट, बाप पंढरीची वाट. पालखीच्या पादुकात बाप विठ्ठलाची विट. पालखीच्या पादुकात बाप विठ्ठलाची विट. बाप कपाळीचं गोंदन, बाप कपाळी गोंदन, पायी जोडव्याचं देणं, बाई जोडव्याचं देणं. काळी पोत संचिताची, बाप आहे वाचलेनं. काळी पोत संचिताची, बाप आहे वाचलेनं. बाप माझा अष्टगंध, बाप माझा अष्टगंध, बाप कपाळीचा बुका. बाप माझा अष्टगंध, बाप कपाळीचा बुका. बाप शेतात राबतो, बाप शेतात राबतो, बाप अभंगात तुका. बाप शेतात राबतो, बाप अभंगात तुका. धन्यवाद.